तर हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण जे जन्माष्टमी स्पेशल कान्हाजी पाहत आहोत तर त्याचा आज भाग थ्री पाहणार आहोत. तर भाग थ्रीला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं दुसरं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल भाग्यश्री रेसिपीज अँड व्लॉग, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. तर पहिल्या पार्टमध्ये आपण ही कान्हाजीची बॉडी कशी विणायची हे पाहिलं होतं आणि बॉडी विणताना हे नाक कसं विणायचं हे सुद्धा आपण पाहिलं होतं. तर भाग वन अपलोड झालेला आहे आणि भाग टू मध्ये आपण त्याचे पाय, हात, कान आणि पंख हे कसं विणायचं हे पाहिलं होतं. तर आता आपला भाग थ्री चालू आहे. तर भाग थ्री मध्ये आपण कान्हाजीची धोती, धोतीवर लावण्यासाठी एक आपण वेगळ्या कलरनी थोडीशी डिझाईन बनवणार आहोत, परत मुकुट बनवणार आहोत, केस बनवणार आहोत, परत एक कान्हाजीसाठी मटकी बनवणार आहोत. तर हे कसं बनवायचं आपण हे भाग थ्री मध्ये पाहणार आहोत आणि भाग फोर मध्ये पूर्ण कान्हाजी शिवून कसा घ्यायचा हे पाहणार आहोत. चला तर मग मैत्रिणी, जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण कृष्णासाठी केस विण विणणार आहोत. तर केस विणण्यासाठी इथे मी लाल कलरची लोकर वापर सॉरी ब्लॅक कलरची लोकर वापरलेली आहे. तर ब्लॅक कलरच्या लोकरनं व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या आवाजाकडं नीट लक्ष ठेवा आणि जर व्हिडिओ समजला न नसेल तर दोन वेळेस पहा, नक्कीच तुम्हाला समजेल. तर आता सर्वात अगोदर काय करायचं, एक मॅजिक रिंग करायची आणि मॅजिक रिंग केल्यानंतर आपल्याला एक सिंग डबल क्रोशा घालायचा आहे, म्हणजे तीन साकड्या घ्यायच्या. तर आता परत ह्याच मॅजिक रिंगमध्ये आणखीन आपल्याला आठ डबल क्रोशे घालायचे, म्हणजे टोटल नऊ डबल क्रोशे घालायचे आहेत. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि हे नऊ. तर आपण आणखीन एक एक्स्ट्राचा डबल क्रोशा घालू, म्हणजे टोटल आपले दहा डबल क्रोशे तयार होतील. आता काय करायचं, या पहिल्या तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिचने जॉईन करायचं आणि आपल्याला तीन साखळ्या घेऊन दुसऱ्या राऊंडला सुरुवात करायची. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर या दुसऱ्या राऊंडमध्ये आपले जे पहिल्या राऊंडमध्ये दहा खांब होते, तर प्रत्येक खांबावर आपल्याला दोन दोन खांब घालायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये आपले टोटल वीस खांब तयार होतील.
तर विणताना सुद्धा व्यवस्थित याचा टाका दिसत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण हे जे खांब आहेत ते मोजून घालायचे आहेत. म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला टोटल वीस खांब विणून घ्यायचे आहेत. तर मी दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते. तर वीस खांब घातल्यानंतर काय करायचं आहे, हे तिसऱ्या साखळीवर पल परत आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, साखळ्या विणायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात साखळ्या विणल्या. आता जिथे आपण साखळ्या घेतल्या होत्या तिथेच एक स्लिप स्टिच करायचं आहे आणि परत पुढच्या स्लिप स्टिचमध्ये जायचं आहे. आता इथे आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सहा साखळ्या विणायच्या आणि परत तिथे स्लिप स्टिच करायची. परत स्लिप स्टिचने आपल्याला दुसऱ्या खांबावर जायचं आहे. आता एक दोन तीन चार पाच सहा सात, सात साखळ्या घेतल्या, परत तिथेच स्लिप स्टिच करायची. तर असंच आपल्याला पूर्ण राऊंडने करायचे करायचं आहे. कुठे सात साखळ्या, कुठे सहा साखळ्या, कुठे सात साखळ्या, सहा साखळ्या घ्यायच्या आणि जागी स्लिप स्टिच करायचं. तर हे मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर केस झाल्यानंतर आपल्याला धोती बनवायची आहे. तर धोतीसाठी आपल्याला या पद्धतीचे दोन चौकोन हवे आहेत. तर हे चौकोन कसे बनवले हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात अगोदर इथे मी सत्तावीस साखळ्या घेतल्या. सत्तावीस साखळ्या घेतल्यानंतर चौथ्या साखळीपासून मी खांबावर खांबा घालायला घेतले. तर आपले पहिल्या राऊंडमध्ये अठरा खांब झाले. तर अठरा खांब विणल्यानंतर तीन साखळ्या घेऊन मी दुसऱ्या राऊंडला सुरुवात केली आणि परत अठरावर अठरा, अठरावर अठरा अशा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ लाईन कंप्लीट केल्या दोन पार्टवर. तर इथे मी थोडंसं विणून दाखवते. आता एक दोन तीन चार पाच सहा सात, इथे मी सात साखळ्या विणलेल्या आहेत. तुम्ही अशाच एकवीस साखळ्या विणून घ्यायच्या आहेत आणि एकवीस साखळ्या विणल्यानंतर एक दोन तीन तीन साखळ्या स्किप करायच्या आणि ह्या चौथ्या साखळीपासून आपल्याला अशा पद्धतीने खांबावर खांब घालायचे. एक दोन तीन आणि चार. तर इथे आपले टोटल पाच खांब झालेले आहेत. हे तीन साखळ्याचा एक खांब. आता हे पहिलं राऊंड कंप्लीट केलं आपण सत्तावीस साखळ्यावर. तर दुसऱ्या राऊंडसाठी काय करायचं, तीन साखळ्या घेऊन पलटवायचं आणि सेम पद्धतीने खांबावर खांब घालायचे, म्हणजे पाच खांबावर आपले पाच खांब तयार मिळतील. दोन, तीन, चार आणि हा तीन साखळ्याचा एक. परत तीन साखळ्या घेऊन पलटून घ्यायचं. तर असं आपल्याला आठ वेळेस रिपीट रिपीट करायचं, म्हणजे हे आपला चौकोन तयार होईल. तर आता काय करायचं, इथे मी दोन चौकोन बनवून घेतलेले आहेत. बनवून घेतल्यानंतर या पद्धतीने आपल्याला हे चौकोन पकडून घ्यायचे आहेत. आणि पकडल्यानंतर काय करायचं, हे समोरासमोरील सहा खांब खांबावर आपल्याला काय करायचं, सहा खांब घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तर इथे मी मुख्य खांब घालत आहे, हवं तर तुम्ही स्लिप स्टिच देखील करू शकता. तीन, चार, पाच आणि सहा. सहा खांब घातल्यानंतर एक्स्ट्राचा धागा आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपलं हे जॉईंट होणार आहे. आता काय करायचं, थोडासा लांब धागा आपल्याला कट करायचा आहे. कट केल्यानंतर हा धागा आपल्याला इथून घालत घालत इथून इथपर्यंत, परत इथून इथपर्यंत, परत इथून इथपर्यंत, परत इथून इथपर्यंत आणि इथपर्यंत ह्या टोकापर्यंत आणायचं आहे. फक्त हे दोन साईड आपल्या मोकळ्याच ठेवायच्या आहेत. तर या पद्धतीने आपल्याला हा धागा प्रत्येक लाईनमध्ये ओवून न्यायचा आहे.
किंवा तुम्ही सुई धाग्याने सुद्धा, जी शिवायची सुई असते तिने सुद्धा शिवून घेऊ शकता. तर ह्या कोपऱ्यातून व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. परत सेम पद्धतीने या बाजूने सुद्धा आपल्याला हा धागा काढत घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला असा आणून इथपर्यंत आणायचा आहे. तर मी हा धागा काढून घेते. तर हे पूर्ण मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही साईडने हा धागा ओढून घ्यायचा आहे व्यवस्थित या पद्धतीने दोन्ही साईडने ओढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली धोती तयार होणार आहे. तर हे जे पहिले टोक आहेत तर हे थोडेसे जास्त सोडायचे आणि नंतर आपल्याला हे इथे बांधून घ्यायचे आहेत. आणि नंतर हे धागे आपल्याला व्यवस्थित ओढून घ्यायचे आहेत. तर आता काय करायचं, दोन्ही टोकाला एक एक आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे सिंपल या पद्धतीने आणि धागा कट करून घ्यायचा आहे एक्स्ट्राचा. तर हे सर्व एक्स्ट्राचे आता धागे मी कट करून घेते. तर ही आपली धोती तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता हे धागे माझे खूप छोटे होते आणि व्यवस्थित गाठ बसत नव्हती, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, एक दुसरा धागा जॉईंट करून घेतलेला आहे.
आणि हे पूर्ण या पद्धतीने गाठ टाकून घेतलेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर अशी आपली धोती तयार झालेली आहे. आता हे एक्स्ट्राचे धागे कट करून हायर करून घ्यायचे. आता आपल्याला ह्या धोतीवर बांधण्यासाठी, कमरेला बांधण्यासाठी करदुडा बनवायचा आहे. तर आपण धोतीच्या वरती बांधणार आहोत आणि धोतीवर थोडीशी डिझाईन येण्यासाठी सोडणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, पहिले साखळ्या विणायच्या. तर टोटल आपल्याला पंचवीस साखळ्या विणायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. पंचवीस साखळ्या विणल्यानंतर हा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि आता काय करायचं, इकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा साखळ्या सोडून द्यायच्या आणि अकराव्या साखळीवर धागा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर अकराव्या साखळीपासून आपल्याला पाच खांब तयार करायचे. पाच साखळ्यावर दोन तीन चार आणि पाच. पाच साखळ्या तयार खांब तयार केल्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये तीन साखळ्या घ्यायच्या आणि आता जे पाच खांब आहेत ह्या पाच खांबाचे आपल्याला काय करायचे, दोन चार खांब करायचे. तर दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा या पद्धतीने. परत चौथ्यावर एक खांब आणि पाचव्यावर एक खांब. आता परत तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीनच खांब करायचे आहेत. तर दुसरा अर्धा घ्यायचा, परत तिसरा अर्धा घ्यायचा आणि या दोनाचं एक करायचं आणि ह्या शेवटच्या खांबावर खांब घालायचा. आता काय करायचं, तीन साखळ्या घ्यायच्या आणि ह्या तीनाचे एक डायरेक्ट एक स्किप करायचा आणि ह्या तिसऱ्यावरच एक खांब घालायचा आणि एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा. नंतर हा धागा थोडासा आपण यातच हायर करून घेणार आहोत.
तर इथे आपण या पद्धतीने नंतर बांधून घेणार आहोत. तर आता आपण कॅप बनवणार आहोत. तर कॅप बनवण्यासाठी काय करायचं, सर्वात अगोदर आपल्याला एकवीस साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस. एकवीस साखळ्या विणल्यानंतर काय करायचं, जी ही पहिली साखळी आहे या पहिल्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि परत एक, दोन, तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांबा असणार आहे. आणि आता काय करायचं, ह्या प्रत्येक खांबावर एक साखळीवर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे टोटल आपले एकवीस खांब तयार होतील. तर मी हे पहिलं राऊंड कंप्लीट करून घेते एकवीस खांबांनी. तर हे एकवीस खांब विणल्यानंतर ह्या तिसऱ्या साखळीमध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं, ज्या कलरने आपण धोती विणलेली आहे त्या कलरनेच वरचा टोप विणणार आहोत. तर आता काय करायचं, इथे कुठेही आपल्याला हा धागा जॉईंट करून घ्यायचा आहे आणि तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांबा असणार आहे. आता ह्या प्रत्येक खांबावर एक एक खांबा विणून घ्यायचा आहे आणि हा राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी ही कॅप कंप्लीट करून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, कृष्णासाठी आपण मटकी बनवणार आहोत. तर ती मटकी बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक मॅजिक रिंग विणायची आहे आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर सेम आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढायची आहे आणि घट्ट ओढून या पहिल्या सिंगल क्रोशावर स्लिप स्टिचने जॉईंट करायची आणि एक साखळी घ्यायची. एक साखळी म्हणजे आपला पहिला सिंगल क्रोशा असणार आहे. तर दुसऱ्या राऊंडमध्ये टोटल आपल्याला बारा सिंगल क्रोशा तयार करून घ्यायचे आहेत. तर मी दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते.
आता इथे तिसरा राऊंड सुरू केलेला आहे. तिसऱ्या राऊंडला काय करायचं, पहिल्या खांबावर एक खांब, दुसऱ्या खांबावर दोन खांब, असंच आपल्याला सहा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला अठरा खांब तयार मिळतील. तर मी हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता स्लिप स्टिचने जॉईन करायचं आहे. परत एक साखळी घ्यायची. आता काय करायचं, आपल्याला बॅक लूपमध्ये खांब घालायचे आहेत. प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे, कुठेही कमी जास्त न करता. तर ही जी चेन दिसत आहे ह्या चेनचा आपल्याला एकच मागच्या साईडचा धागा उचलायचा आहे आणि प्रत्येक खांबावर खांब घालायचा आहे, कुठेही कमी जास्त न करता. तर मी हा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन चार हे पाचवं राऊंड आहे. या पाचव्या राऊंडमध्ये पहिल्या खांबावर एक खांब घालायचा आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा. परत पहिल्या खांबावर एक, दुसरा आणि तिसरा दोनाचा एक, म्हणजे टोटल आपले बारा खांब तयार होतील. तर बारा खांब तयार झालेले आहेत. आता या राऊंडमध्ये काय करायचं, आपल्याला प्रत्येक खांबाचा दोनाचा एक करायचा या पद्धतीने. हा एक, म्हणजे टोटल आपले सहाच खांब तयार होतील. तर मी हा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मटकीला या पद्धतीने शेप आलेला आहे. तर आता काय करायचं आहे, आता आपल्याला प्रत्येक खांबावर दोन दोन खांब घालायचे आहेत, म्हणजे जे आपले सहा खांब तयार झाले त्याचे बारा खांब तयार होतील. तर मी हा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे बारा खांब तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एका खांबावर एक खांब आणि एका खांबावर दोन खांब विणायचा आहे, म्हणजे या राऊंडमध्ये आपले अठरा खांब तयार होतील. तर हा राऊंड मी कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे सुंदर अशी आपली छोटीशी मटकी तयार झालेली आहे. तर थोडं थोडं करून याच्यामध्ये कॉटन भरायचं आहे या पद्धतीने. तर मी कॉटन भरून घेते आणि कॉटन भरून घेतल्यानंतर इथे मी काय केलेलं आहे, गुलाबी कलरची लोकर घेतलेली आहे आणि ह्या लोकरीने आपल्याला काय करायचं आहे, फक्त स्लिप स्टिच करायची आहे या पद्धतीने प्रत्येक खांबावर एक एक स्लिप स्टिच.
तर मी हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी शेवटचा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, इथे स्लिप स्टिच व्यवस्थित दिसत नव्हतं म्हणून मी ते उकळून एक एक मुक्या खांबाची लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. हवं तर जी आपण शेवटची लाईन बनवली होती पिवळ्या कलरची अठरा खांबाची, तिथेच तुम्ही पिवळा कलर कट करून दुसऱ्या कलरची लोकर लावू शकता. थोडीशी बॉर्डर व्यवस्थित दिसते दुसऱ्या कलरची, त्याच्यामुळे मी इथे एक केलेली आहे आणि हा धागा याच्यामध्येच हायर करून घेतलेला आहे. तर ही आपली मटकी सुंदर अशी तयार झालेली आहे छोटूशी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर भेटूयात लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.